श्री गणेशाय नमः. सर्व नवनाथ भक्तांचे Marathi Bhakti परिवारात स्वागत. नवनाथ भक्तिसारच्या अध्याय 10 मध्ये आपण पाहणार आहोत गहिनीनाथांची जन्मकथा. अध्यायाला सुरुवात करूयात. श्री गणेशाय नमः. कनकगिरी गावात मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथांना वेदशास्त्रात प्रवीण करून सर्व विद्यात निपुण केले. त्यांना ब्रह्मज्ञान सांगितले, विविध अस्त्रांची माहिती दिली, शाबरी कवित्व शिकवले. त्यानंतर शाबरी मंत्राच्या प्रभावाने समस्त देवतांना आवाहन करून गोरक्षनाथांस त्यांच्या पायावर घातले. त्या देवतांनी त्यांना अनेक शुभाशीर्वाद दिले व उत्तमोत्तम वर देऊन त्यांचे कौतुक केले. त्या प्रसंगी आपण या गोरक्षनाथाला तपश्चर्येला बसवावे, म्हणजे त्याचे बल, तेज व सामर्थ्य वाढेल असे सांगून त्या सर्व देवता मच्छिंद्रनाथांना वंदन करून आपापल्या स्थानी गेल्या. त्या मुक्कामी पुढे काही दिवसांनी मच्छिंद्रनाथ कोठेतरी बाहेर गेले असताना गोरक्षनाथ एकटेच संजीवनी मंत्राचा पाठ करत बसले होते. त्यावेळी ते एकटेच आहेत असे पाहून गावातील लहान मुले त्यांच्यापाशी आली. त्यांनी हातातील चिखलाचा गोळा त्यांच्यासमोर धरला आणि याची बैलगाडी बनवून द्या असे सांगितले. त्यावर त्यांची ब्याद टाळण्यासाठी गोरक्षनाथ म्हणाले, बाबांनो, मला मातीची गाडी बनवता येत नाही, तेव्हा तुम्हीच तुमची खेळणी तयार करा आणि खेळा. गोरक्षनाथांच्या सांगण्यावरून मुलांनी प्रयत्नपूर्वक एक बैलगाडी बनवली, पण गाडी वानाशिवाय तिला शोभा नाही म्हणून चिखलाचा एक पुतळा बनवू लागली. तो काही त्यांना तयार करता येईना. शेवटी ती मुले पुन्हा गोरक्षनाथांकडे आली व कृपा करून या मातीपासून एक लहानसा माणूस बनवून द्या अशी विनंती केली. गोरक्षनाथांना त्यांचे मन मोडवेना. त्यांनी ती ओली माती घेतली आणि एकीकडे पुतळा बनवत असताना मुखाने संजीवनी मंत्राचा पाठ चालूच ठेवला. त्यामुळे त्या मंत्राच्या प्रभावाने तो लहानसा पुतळा सजीव झाला आणि त्या ठिकाणी एक बालक निर्माण झाले. ते आपल्या बालस्वभावास अनुसरून रडू लागले. तो आवाज कानी पडताच मुले घाबरली आणि गोरक्षनाथांनी भूत उत्पन्न केले असे वाटून खेळ सोडून बोभाटा करत सैरावैरा पळत सुटली. पळता पळता रस्त्यामध्येच त्यांची आणि मच्छिंद्रनाथांची गाठ पडली. त्यांची भयभीत अवस्था पाहून नाथांनी त्यांना धीर दिला आणि घाबरण्याचे कारण विचारले. मुलांनी त्यांना सर्व वृत्तांत सांगताच त्यांच्या मनात शंका उत्पन्न झाली. काय चमत्कार आहे तो समक्ष पाहावा म्हणून त्यांनी त्या मुलांना आपल्याला त्या ठिकाणी घेऊन जाण्यास सांगितले. पण भीतीमुळे कोणीही तेथे येण्यास तयार होईना. तेव्हा नाथांनी तुम्ही जवळ येऊ नका, दुरूनच ते ठिकाण दाखवा असे म्हणून त्यांची समजूत काढली. त्यांना होकार देऊन मुलांनी दुरूनच ते ठिकाण दाखवले. मच्छिंद्रनाथ तेथे गेले असता त्यांना गोरक्षनाथ दिसले नाही. तेही इतर मुलांप्रमाणे घाबरून दडून बसले होते. अचानक त्यांना जमिनीवर रडत पडलेले एक नवजात बालक दिसले. त्यावेळी त्या बालकाचे तेज पाहून हा करभंजन ऋषी असल्याचे मच्छिंद्रनाथांच्या तात्काळ लक्षात आले.
त्यांनी त्याला उचलले आणि गोरक्षनाथांना हाक मारत दारोदार हिंडू लागले. तेव्हा मच्छिंद्रनाथ मुलाला घेऊन आलेले पाहून घरोघरची लहान मुले घाबरून गोंगाट घालून लपू लागली. तेव्हा लोक विचारू लागले, महाराज, तुम्ही आमच्या मुलांना कसली भीती दाखवली आहे आणि हे मूल कोणाचे? तेव्हा गोरक्षनाथांना भेटल्याशिवाय मला काहीही सांगता येत नाही असे म्हणून ते पुढे जात राहिले. एके ठिकाणी मच्छिनाथांची हाक ऐकून लपलेले गोरक्षनाथ बाहेर आले, पण त्यांच्या हातात त्या बालकाला पाहून पुन्हा ते पळाले. तेव्हा मच्छिनाथांनी त्या बालकाला एका सुरक्षित ठिकाणी ठेवले आणि गोरक्षनाथांना हुडकून काढून प्रेमाने थोपटून सर्व काही नीट विचारून घेतले. गोरक्षनाथांनी घडलेला सर्व प्रकार सांगताच ते म्हणाले, अरे घाबरू नको. पुतळा बनवताना तू म्हणत असलेल्या संजीवनी मंत्रामुळे त्या पुतळ्यात प्राण आले हे लक्षात घे. तू जसा गोवरातून जन्मास आला तसा हा करभंजन पुतळ्यात प्रवेश करून प्रकट झाला आहे. तो तुझ्या माझ्यासारखाच मनुष्य आहे. आपण त्याचे गहिनीनाथ असे नाव ठेवू. ते ऐकून गोरक्षनाथांना बरे वाटले. मग ते दोघे त्या बालकापाशी आले आणि त्याला घेऊन मुक्कामी परतले. मच्छिनाथांनी त्याला दूध पाजले आणि वस्त्राची झोळी झाडांना बांधून त्यात त्याला झोपवले. इकडे गावामध्ये ही वार्ता समजताच समस्त गावकरी मंडळी चौकशी करण्याच्या उद्देशाने नाथांपाशी जमली. त्यांनी त्या बालकाविषयी अधिक जाणून घेण्याची इच्छा प्रकट करताच नाथांनी त्यांना सर्व काही सांगितले. ते ऐकून ते थक्क झाले. नाथांच्या संजीवनी मंत्राचाच तो प्रभाव हे कळताच त्यांनी त्यांची प्रशंसा केली आणि त्यांच्या पायावर डोके ठेवून म्हणाले, आपण या मुलाच्या बाबतीत काय करायचे ठरवले आहे? त्यावर नाथांनी मी त्याला घेऊनच पुढील तीर्थयात्रा करणार असे सांगताच ती मंडळी म्हणाली, महाराज, या बालकाचा सांभाळ करणे आपल्याला शक्य होणार नाही. या गावात मधु आणि गंगा नावाचे सुखवस्तू ब्राह्मण दाम्पत्य आहे, पण त्यांना मुलबाळ नाही. तुम्ही त्यांना या बाळाला सांभाळण्यास सांगितले तर ती दोघेही याच्या संगोपनाची जबाबदारी मोठ्या आनंदाने स्वीकारतील. त्याला मान्यता देऊन नाथांनी मधु ब्राह्मणास त्याच्या पत्नीसह बोलावून घेतले आणि त्यांना त्या बालकाविषयी सर्व हकीकत सांगून त्याला तुम्ही अपत्यवत सांभाळा अशी विनंती केली. त्यावेळी गंगेच्या मनातील सर्व शंकांचे निराकरण करून नाथांनी या गहिनीला तुझाच पुत्र म्हणून जग ओळखील, आम्ही त्याची आशा ठेवत नाही असे वचन दिले आणि गहिनीला तिच्या हवाली करून गोरक्षनाथांसह हिमालयाकडे निघाले. गोरक्षनाथांना तपश्चर्येसाठी बद्रिकाश्रमात ठेवण्याचा त्यांचा विचार होता. तर श्रोते, आता पुढे त्यांचा प्रवास कसा होणार आहे याविषयीची सविस्तर कथा आपण पाहणार आहोत नवनाथ भक्तिसारच्या अध्याय 11मध्ये. त्यासाठी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. व्हिडिओ जर आवडत असतील, कथा समजत असतील तर कमेंट्समध्ये अलख निरंजन आदेश लिहायला विसरू नका. अलख निरंजन आदेश.